सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मुंबई, पावसाळी संध्याकाळ. वांद्रेच्या एका जुन्या कॅफेत आर्यन नावाचा एक क्राईम थ्रिलर लेखक लिहिण्यासाठी बसला होता. त्याच्या कल्पनाशक्तीला आज चापा बसला होता. तेवढ्यात ती आली, निलिमा. निळा ड्रेस, भुरकट डोळे आणि चेहऱ्यावर खोल शांतता. ती कॅफेत बसली आणि एका पुस्तकाच्या पानामध्ये हरवून गेली. आर्यनचा त्या क्षणीचा निर्णय, हीच माझ्या पुढच्या कथेची नायिका असावी. दोघांची ओळख साधी पण उत्सुकतेने भरलेली होती. निलिमाची नजर जणू काही लपवते असं आर्यनला सतत जाणवत होतं. सप्ताह लोटला आणि आर्यन व निलिमा अधिक जवळ आले. ती त्याच्या कथांना वाचून मत द्यायची, तो तिच्यासाठी नवीन गाणी शोधायचा. पण तिची काही वागणूक संशयास्पद होती. ती अनेकदा अचानक फोन बंद करत असे, रात्रभर गायब राहत असे आणि तिच्या पर्समध्ये एक छोटी डायरी सतत ठेवलेली असे, जिच्यात कुणी डोकावू नये यासाठी ती फार आग्रही होती. एके दिवशी कॅफेत तिची पर्स चुकून टेबलावर राहून गेली. आर्यनने ती डायरी उघडली. त्यात एक वाक्य लिहिलेलं होतं, राहुल जिवंत आहे. आर्यनची उत्सुकता आता संशयात बदलली. त्याने निलिमावर नजर ठेवायला सुरुवात केली. ती एक रात्र एका अंधाऱ्या गल्लीत उतरली आणि एका बंद बंगल्यासमोर थांबली. आर्यन तिला लांबून पाहत होता. तिने दरवाजा उघडला आणि आत गायब झाली. दुसऱ्या दिवशी आर्यनने त्या बंगल्याबद्दल माहिती मिळवली. तिथे तीन वर्षापूर्वी एक खून झाला होता. खून झालेला व्यक्ती राहुल मिश्रा. आर्यनने शोध सुरू केला. राहुलचा मृत्यू एक गूढ होतं. केस अजून उघड नव्हती. संशय निलिमा उर्फ अनामिकावर होता. हो, निलिमाचं खरं नाव अनामिका होतं आणि ती या खून प्रकरणाची प्रमुख संशयित होती. आर्यनला धक्का बसला, पण त्याला अजून विश्वास नव्हता की ती खुनी आहे. तो तिला विचारतो. ती म्हणते, हो, मी अनामिका आहे, पण राहुलला मी मारलं नाही. तो मेलाच नाही. अनामिकाने उलगडायला सुरुवात केली. राहुल तिचा प्रियकर होता, पण त्याचं खरं रूप वेगळंच होतं. तो महिलांची तस्करी करत होता. जेव्हा तिने पुरावा गोळा करायला सुरुवात केली तेव्हा तो बेपत्ता झाला आणि काही दिवसांनी त्याचा मृतदेह आढळला. पण आता तिला संदेश मिळाले होते, तू काही बोललीस तर तुझ्या प्रिय व्यक्तीलाही गमावशील. तिला खात्री होती राहुल जिवंत आहे. नवीन नावाने, नवीन चेहऱ्यानं. आर्यन आणि अनामिका एकत्र आले. त्यांनी जुने पुरावे, फोटो, कॉल रेकॉर्ड शोधले. त्यांना एक नाव सापडलं, R K Mishra, cyber criminal. तो चेहऱ्याने थोडा वेगळा होता, पण सवयी, आवाज आणि वागणं अगदी राहुलसारखं.
आता त्याच्यामागे कुणीतरी लागलं होतं. अनामिकाच्या मोबाईलमध्ये अनोळखी कॉल्स, आर्यनच्या घरासमोर संशयास्पद कार. एके रात्री अनामिका गायब झाली. आर्यनला एक मेसेज आला, तिच्या नजरेमागचं गूढ उघडू नकोस, नाहीतर तुझ्या नजरेत काळोखच राहील. आर्यननं भीती न बाळगता तिचा माग काढला. शेवटी ती एका बंद कारखान्यात सापडली, बांधलेली, अशक्त. ती म्हणाली, राहुल परत आलाय, पण तो आता राहुल नाही, तो वेगळाच झालाय. तो सायबर डाय डार्कनेटवर महिलांची ओळख विकतो. त्यांनी सगळी माहिती सीबीआयला दिली. एक मोठा सापळा आखण्यात आला. राहुल म्हणजेच आर के मिश्रा एका ग्लोबल सायबर सेमिनारला बोलणार होता. तिथं त्याला पकडण्याचं ठरलं. त्या दिवशी मुंबईतल्या एका पंचतारिका हॉटेलमध्ये आर्यन, अनामिका आणि सीबीआय सगळे तयारीत होते. स्टेजवर आर के मिश्रा आलाच. स्टेजवर राहुल उर्फ आर के मिश्राने भाषणाला सुरुवात केली. अनामिका त्याला समोरून पाहत होती. अचानक त्याचं भाषण थांबलं. हॅलो अनामिका, त्याने तिच्याकडे पाहून हसत म्हटलं. तो जाणून होता की ती इथे आहे, पण सीबीआयच्या टीमने क्षणार्धात त्याला अटक केली. त्याच्या मोबाईलमधून हजारो ओळखीचा डेटा, महिलांची माहिती आणि काही सुसाईड नोट्स सापडल्या. सगळं संपलं. अनामिका आता मोकळी होती. तिच्या डोळ्यातील गूढता आता एका नव्या तेजात बदलली होती. तू का केलं हे सगळं माझ्यासाठी? ती आर्यनला विचारते. आर्यन हसतो, कारण तुझ्या नजरेमागचं गूढ उलगडताना मला प्रेम सापडलं. ते दोघं हातात हात घालून समुद्राकडे पाहत उभे राहतात. पण दूर कुठेतरी एक सावली मोबाईलवर बघत हसत होती. ही तर फक्त सुरुवात होती. आर्यन आणि अनामिकाचं आयुष्य एका शांत पर्वात होतं. राहुलची केस संपली होती आणि ते दोघं आता पुण्यात एका नव्या अपार्टमेंटमध्ये राहत होते. आर्यनच्या पुस्तकाचं नवीन प्रकाशन होणार होतं आणि अनामिका एका एजन्सीचा एन जी ओसाठी काम करत होती. पण एक दिवस सकाळी त्यांच्या दारावर एक पार्सल आलं. कुणाचंही नाव नव्हतं. खोलल्यावर एक जुनी कॅसेट होती आणि एक चिठ्ठी. माझा मृत्यू फक्त सुरुवात होती, आर. कॅसेट प्ले केली. त्यात एक व्यक्ती ओरडत होता, माझं नाव बदललंय, चेहराही, पण मला मारणारा अजून शिक्षा झालेलीच नाही. आर्यन हादरला. राहुल मेला होता, मग हा कोण? अनामिकाच्या चेहऱ्यावर पूर्वीचा तोच धसका दिसला. ती शांतपणे म्हणाली, माझ्या भूतकाळातला अजून एक चेहरा, जो फक्त मला माहीत आहे. अनामिकाने सांगितलं, राहुलच्या आधी ती एका व्यक्तीसोबत नात्यात होती. नाव कबीर सोमन, सायबर सिक्युरिटीमध्ये काम करणारा, हुशार पण मानसिकदृष्ट्या अस्थिर व्यक्ती. तो तिला सतत ट्रॅक करत असे, तिच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असे. जेव्हा ती त्याच्यापासून सुटली तेव्हा तो गायब झाला आणि ती कॅसेट म्हणजेच त्याचं पुनरागमन होतं का?
आर्यनच्या मेल इनबॉक्समध्ये एक व्हिडिओ आला. त्यात तोच माणूस, चेहरा पूर्ण सावलीत, पण आवाज परिचित. माझी कहाणी अधुरी राहिली आणि यावेळी आर्यन, तुझ्यावरही प्रश्नचिन्ह आहे. मग एक स्क्रीनशॉट, आर्यन आणि त्याच्या कॉलेजच्या काळातल्या एका मुलीचा. त्या मुलीचं नाव मृणाल. ती गेल्या पाच वर्षांपासून बेपत्ता होती. सीबीआयमध्ये चौकशी करताना कळलं की मृणाल, कबीर आणि राहुल हे कॉलेजमध्ये एकाच ग्रुपचे होते आणि या तिघांचा एका डार्कनेट एक्सपेरिमेंट क्लबमध्ये सहभाग होता. तिथे नवीन आयडेंटिटीज तयार करायच्या, खोट्या ओळखीतून आयुष्य जगायचं. आता वाट असं वाटत होतं की हे सगळं एक मास्टर प्लॅनचा भाग होतं. आर्यन आणि अनामिका तेव जेवढं खोदत होते, तेवढं खोल काळं गूढ समोर येत होतं. त्यांच्यावर लक्ष ठेवलं जात होतं. त्यांच्या घरात कॅमेरे सापडले, फोन हॅक झाले. एक दिवस रात्री आर्यनला फोन आला. ती तुझी होती का? की तुझं प्रेम फक्त क्युरिऑसिटी होती? आर्यन गडबडला. त्या व्हॉइसकडे लक्ष दिलं आणि तो आवाज होता मृणालचा. अनामिकेच्या ऑफिसमध्ये आग लागते. एक फोल्डर जळायच्या आत आर्यन वाचवतो. त्यात कबीर, मृणाल आणि अजून एक व्यक्तीची माहिती होती. डॉक्टर आदित्य सुळे, मानसशास्त्रज्ञ. तिघंही एक प्रयोग करत होते, न्यू आयडेंटिटी सिम्युलेशन प्रोजेक्ट. म्हणजे स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा नवीन अवतार घेऊन समाजात मिसळणं आणि गुन्हे लपवणं. अनामिका त्या प्रयोगासाठी निवडली गेलेली होती. तिच्या नकळत आर्यनला एक जुना व्हिडिओ सापडतो. त्यात मृणाल आणि अनामिका दोघी एकाच खोलीत बोलत आहेत. मृणाल म्हणते, आपण राहुल आणि कबीर दोघांना वापरणार आहोत, कारण आपणच खरा प्लेयर आहोत, नाही का? अनामिकाचा चेहरा गंभीर. आर्यनला आता विश्वास बसत नव्हता. अनामिका निर्दोष आहे की या गूढ यंत्रणेचा एक भाग? एक संध्याकाळ आर्यनला एक अज्ञात पत्त्यावर बोलावलं जातं. तिथं अंधारात एक प्रोजेक्टर सुरू होतो. स्क्रीनवर मृणाल दिसते. ती म्हणते, आर्यन, मी अजूनही जिवंत आहे आणि तुझ्यावर माझं अजून प्रेम आहे. अनामिकाला निवडणं ही तुझी चूक होती. तेव्हाच ती एक गोष्ट उघड करते. अनामिका अनामिकानेच राहुलला मारायला लावलं. कबीरने फक्त काम केलं. आर्यन परततो अनामिकाकडे. तिला सगळं सांगतो. ती फक्त म्हणते, हो, मी राहुलला थांबवलं, पण मरणं त्यानं स्वतःच निवडलं. मी गुन्हेगार नाही, मी केवळ स्वतःला वाचवलं. आर्यन तिच्यावर विश्वास ठेवतो, पण एक संशय मनात राहतो. मुंबई. आर्यनचं पुस्तक प्रकाशन सोहळा. मंचावर आर्यनचं भाषण सुरू असताना ती आली, मृणाल. काळ्या गॉगलमध्ये, निळा साडी ड्रेस आणि हातात लाल गुलाब. तू अजूनही चांगलंच लिहितोस आर्यन, ती म्हणाली. अनामिका शॉक झाली. मृणाल मेली होती किंवा असं वाटत होतं. मग मृणाल पुढे आली आणि म्हणाली, माझं मरण फक्त कथेत होतं. वास्तविकतेत मी लेखक होते आणि आता मी परत आलीये माझी कथा पूर्ण करायला.
आर्यन अनामिकासोबत राहत होता, पण आता त्याच्या मनात मृणालच्या परतीमुळे वादळ उठलं. ती मृणाल होतीच का? तिच्या अंगठ्यावर एक जुनं खूण होतं, जे केवळ मृणालच असू शकते. तिच्या बोलण्यातही एक नवाजत होती, पण एक खेळ खेळही. ती म्हणाली, तुला खरं माहिती आहे का अनामिका कोण आहे? मृणालने आर्यनला एक डायरी दिली, प्रोजेक्ट फोनिक्स नावाची. त्यात लिहिलं होतं, अनामिका हा केवळ एक प्रकल्प होता, एक कृत्रिम ओळख, जी तयार करण्यात आली होती गुप्त संस्थेसाठी. त्यात अनेक बायांच्या ओळखी, त्यांच्या भावनिक प्रोफाईल्स आणि एक योजना होती, ट्रिगर कोड्स. आर्यन हादरला. अनामिकाला आर्यन डायरी दाखवतो. ती फक्त हसते. माझ्या वागणुकीतली शंका तुला मृणालच्या एका डायरीने वाटली. म्हणजे तुला खरंच माझ्यावर कधी विश्वास नव्हता? पण ती थोडीशी थांबते. हो, मी प्रोजेक्ट फोनिक्सची पहिली संबंधित होते. माझं संपूर्ण आयुष्य एक प्रयोग होतं. खेळ सुरू होतो. मृणाल आता फक्त प्रेक्षक नव्हती, ती लेखक बनली होती. ती सोशल मीडियावर एक नवीन थ्रिलर सिरीज सुरू करते, पुनर्जन्माच्या सावल्या. पहिल्या एपिसोडमध्ये ती उघड करते, पुढचा मृत्यू लेखकाचा असेल आणि खरा गुन्हेगार वाचकात असेल. सगळे हादरतात. आर्यनवर दबाव वाढतो. आर्यनच्या घरात चोरी होते. काही जुने पत्र, लॅपटॉप आणि एक पेनड्राईव्ह गायब होतो. त्या पेनड्राईव्हमध्ये फोनिक्स प्रोजेक्टचं अंतिम डाटा होता. त्या रात्री अनामिकाचा फोन येतो. ती रडत म्हणते, माझा भूतकाळ परत आलाय. त्यांनी मला पुन्हा वापरण्याचं ठरवलंय. मग अचानक तिचा कॉल कट होतो. आर्यन अनामिकाचा शोध घेतो. ती एका अज्ञात रिसर्च सेंटरमध्ये आढळते. दार बंद. आत एक व्हॉइस रेकॉर्डर चालू असतो. जर हे ऐकत असलास तर समजून घे, मी ही खेळी स्वतःसाठी खेळतेय. कुणीच निर्दोष नाही इथे, तूही नाहीस. आर्यन आता पूर्णपणे गोंधळतो. ती रेकॉर्डिंगमधली अनामिका होती, पण आवाजात एक वेगळाच आत्मविश्वास होता, जणू तीच खेळ खेळत होती. मृणालने खुलासा केला, अनामिका अजूनही प्रोजेक्ट फोनिक्ससाठी काम करते. ती तुला साक्षीदार बनवत होती आणि मी मी तुला वाचवतेय. मग तिने एक फोटो दाखवला. आर्यन एका गुप्त बैठकीत बसलेला, बाजूला अनामिका आणि एक नवा नकाबधारी. तुला आठवतंय का, दोन हजार चौदाची त्या रात्रीची घटना? तुझी आठवण पुसण्यात आली होती. आर्यन स्वतःवर संशय घेतो. मग त्याला एका जुन्या सीडीवर व्हिडिओ सापडतो. त्यात तो स्वतः अनामिकासोबत गुप्त प्रयोगात सहभागी होतो, एका मानसिक चाचणीत, तोही फोनिक्स तेच सब्जेक्ट होता. म्हणजे त्यांच्या आजवरच्या आठवणी, प्रेम, विश्वास सगळं कोडेड होतं. एक दिवस मृणाल गायब होते. तिचा शेवटचा मेसेज, "तू आता स्वतंत्र आहेस. मी गेली, पण पुढचा खेळ वेगळा असेल. त्यासाठी सज्ज हो." अनामिका परतते, पण तिच्या डोळ्यात आता वेगळंच गूढ असतं. ती म्हणते, आर्यन आता सगळं खरं माहिती झालंय, पण प्रेम हे खोटं नव्हतं. ते दोघं एकमेकांकडे पाहतात आणि मग बाजूच्या टीव्ही स्क्रीनवर एक नवीन नाव झळकतं. Project Rebirth Phase First activated. धन्यवाद.